गोदामाई आज आली, मठासोबत आली, सराफ बाजारात आली, हेरिटेज वॉक सोबत आली. आमचं जडणघडण ह्या गल्लीने घडवलं, या बालाजी मंदिरात घडवलं. शालेय जीवनात असताना विविध स्पर्धांना आम्ही येत होतो आणि आज श्रीमंत मनाचे काळीज आज ह्या मटा हेरिटेज वॉकबद्दल खुलेआम दिसत आलं की गोदामाई तुझा महापूर येईल तेव्हा येईल, पण आज खरं मठासोबत आम्ही महापूर पाहिला की सराफ बाजार पाहिला, आम्ही ज्या पेठेवाडा पाहिला, अतिशय मन भरून आलं की तीन पिढ्या आमच्या डोळ्यासमोर येत होतो. आजोबा आजींसोबत येत होतो, कवी कुसुमाग्रजांसोबत एक तात्यासाहेबांचा वाढदिवस, नंदनजी रहाणे आम्ही यांच्यासोबत हा घालवला. आज सगळं डोळ्यासमोर पटापट पटापट एकदम हुबेहूब पाहत होता. खरोखरच मटा मुळामुठाच्या काठेवरून रमेश पडवळजी गोदावरीच्या काठावर आलं. सुंदर माझं नाशिक, आम्ही त्याचे आशिक. खरं आम्ही तुमचं बोट धरून आम्ही आमचं नाशिक खरं समजून घेतो आहोत. त्यांना खरोखर धन्यवाद. आणि आज मठाच्या सोबत सराफ बाजार म्हणजे असोसिएशन जे टकले सर आहेत, चैतन्य राजापूरकर तर सदैव आमच्यासोबत चैतन्यमय असतात आणि आज त्यांच्यासोबत हे सगळं बघताना सोन्यासारखी माणसं आज सोबत होती. खऱ्या अर्थाने आज सराफ बाजार बघायला मिळाला. गोदामाईच्या साक्षीने सर्वांचे आभार. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय नाशिककर. भाग्य लागतं, अहो भाग्य लागतं. एवढं समस्त नाशिक असताना सुद्धा पूर्वसंचित भाग्य होतं, म्हणून आज आपण साडेतीन तास हे संपूर्ण हेरिटेज वॉक बघत होतो. धन्यवाद मटा, धन्यवाद सराफ बाजार आणि धन्यवाद बालाजीवाले. जय.